आज ना ValentineDay, but खरं सांगायचं झालं ना, मला या गोष्टी फालतूच वाटतात. मी कधीच कोणत्या डेला मानत नाही. इवन माझ्या नवऱ्याला पण या गोष्टी आवडत नाही. ॲक्च्युली मी माझं मत सांगते, गैरसमज करू नका. चेहरा किती पण सुंदर असला ना आणि जर त्या चेहऱ्यावर Dark circle असतील ना, तर त्याला काही किंमत राहत नाही. म्हणून मी त्याच्यावरच आज सोल्युशन घेऊन आली आहे. म्हणून त्यासाठी तुम्हाला माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघावा लागेल. आज जरा लवकरच उठली होती आणि टिफिनला रोज सुक्या भाज्या खाऊन खाऊन फारच कंटाळा आला होता आणि आज हे पण म्हट म्हटले की घरीच जेवण करून जातो, म्हणून आमच्या खानदेशी स्टाईलवाली शेवभाजी बनवली आणि त्यासोबत बाजरीच्या भाकरी केल्या. आणि खरंच जर सकाळी लवकर उठले ना, तर कामं किती पटकन होऊन जातात कळतसुद्धा नाही. आणि एका ताईने मला कमेंट केली होती की Dark circle कमी होण्यासाठी काहीतरी सांग, म्हणूनच मी हे सोल्युशन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. एक बटाटा किसून घ्यायचा आणि त्याचा रस पूर्णपणे काढून घ्यायचा. त्यानंतर त्यात कॉफी पावडर टाकायची आणि एक चम्मच मध टाकायचं. त्याला पूर्णपणे पाच मिनिट चांगलं मिक्स करायचं आणि Dark सर्कलवरती अप्लाय करून घ्यायचं. याला तुम्ही जर आठवड्यातनं दोन ते तीन वेळेस अप्लाय केलं ना, तर नक्कीच तुमचे Dark circle कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर मला जायचं होतं ऑफिसला, म्हणून पटकन रेडी झाले. आणि आज ना मला तिकडच्या तिकडे माझ्या एका फ्रेंडकडे पण जायचं आहे, का तर ते तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेलच. Thank you for watching. आणि हो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की फॉलो करा. बाय.